गवळी समाज अधिवेशनाच्या माध्यमातून समाजाला संघटित करून समाजाचा विकास घडवू असा निर्धार अधिवेशन पूर्व चर्चासत्रात मान्यवरांनी केला.
अखिल गवळी समाज महासंघ आयोजित अखिल भारतीय गवळी समाज अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणारे विषय आणि ठराव याबाबतचे चर्चासत्र किल्लेदार मंगल कार्यालय सोलापूर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झालं. प्रारंभी शिवपार्वतीच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन झालं. या प्रसंगी मंचावर ज्ञानेश्वर अंजीखाने, नारायण बहिरवाडे, सुरेश शहापूरकर, रमेश अंबरखाने, वसंत नामागवळी, प्रवीण हुंडीवाले, संगीता लकडे, किसन झिपरे, भालचंद्र हुच्चे, अनिल नायकू, शंकर झारखंडे, व्यंकटेश लंगोटे, सुहास भागानगरे, सुरेखा अंजीखाने यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना ज्ञानेश्वर अंजीखाने म्हणाले की गवळी समाजाचे छप्पन्न वर्षानंतर होणारे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी चार राज्यातील समाजबांधव एकत्र येत आपले योगदान द्यावे असं त्यांनी आवाहन केलं.
श्रावण महिन्यामध्ये अखिल गव भारतीय गवळी समाजाचं महाधिवेशन घेण्यासंदर्भात मीटिंग आयोजित केली. या मीटिंगमध्ये, या बैठकीत चारी राज्यातील सर्व पंचमंडळी, कारभारी मंडळी आणि जे समाजसेवक आहेत, जे समाजासाठी नेहमी धडपड करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, त्या सर्वांना या ठिकाणी बोलावून आपल्या या ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या महाधिवेशनामध्ये काय विषय घ्यायचे आहेत, सामाजिक काय विषय घ्यायचे आहेत, शासकीय काय विषय घ्यायचे आहेत, या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी एक चर्चासत्र असावं, पहिले व्हावं ते, जेणेकरून हे सर्व विषय ह्या अधिवेशनामध्ये आपण घेणार आहोत.
या चर्चासत्रामध्ये समाजातील सामाजिक, शैक्षणिक, शासकीय त्याचबरोबर राजकीय विषयावर आधारित तब्बल पंचवीस ठराव मांडण्यात आले आणि उपस्थित समाज बांधवांनी या ठरावांना मान्यता दिली. चर्चासत्राच्या मध्यंतरानंतर चार राज्यातील आलेल्या कारभारी, दैवमंडळी, समाजप्रमुख आणि विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी खुल्या चर्चांमधून समाजापुढे अनेक विषय ठेवत आपले विचार व्यक्त केले.
समाज हा मागासलेला समाज आहे. बऱ्याचशा बरेचसे कुटुंब याच्यामध्ये आर्थिक अडचणीत आलेले आहेत आणि कुठलाही समाज पुढे जाण्यासाठी शासकीय मदतीशिवाय ते पुढे जाऊ शकत नाही. आणि आमच्या समाजाच्या अडचणी आणि आम्हाला असलेला त्रास हे सरकार दरबारी कुठंतरी नोंद करावा म्हणून आम्ही आज हे चर्चासत्र ठेवलेले आहेत. आमच्या इथे सुद्धा काही चूक परंपरा आहेत, काही आहेत अंधश्रद्धा आहेत, त्या मोडून काढून आपण नवीन समाजाला पुढे जाण्यासाठी आमच्या समाजाला आम्ही तयार करणार आहोत आणि त्यासाठीच हे अधिवेशन जमा केलेलं आहे.
अधिवेशनामागचा मुख्य हेतू असा आहे की सामाजिक सुधारणांना वाव देणे, आजच्या तरुणाईनं नोकऱ्यांच्या मागे न लागता दूध उत्पादनाच्या व्यवसायाकडे अधिक लक्ष देऊन समाजाला, नागरिकांना पोषणमूल्यसहित असणाऱ्या चांगल्या स्वच्छ व निर्भेळ दुधाचा पुरवठा कसा करता येईल, कालानुरूप अशा बदलाला अनुसरून काही सामाजिक गतिविधीमध्ये सुधारणा करणे आणि एकंदरीतच समृद्ध आणि सशक्त महाराष्ट्राच्या योगदानीमध्ये एक चांगल्या प्रकारची भर घालण्याचा मानस या गवळी समाजाच्या अधिवेशनाच्या माध्यमातून केला जाणार आहे.
या प्रसंगी चारही राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कारभारी, दैवमंडळी, पंच यांचा यथोचित सत्कार करण्यात आला.